नमस्कार. आज नवीन दिवस, नवीन मुद्दा, नवीन चर्चा. मागचा व्हिडिओ अपलोड करून मला चोवीस तासही झालेले नाहीयेत. त्या व्हिडिओमध्ये मी एक आशावाद व्यक्त केला होता की कदाचित यानंतर लोकसभेमध्ये विरोधकांच्या प्रश्नांना मांडण्यासाठी पुरेसा वेळ दिला जाईल, त्यांचे माईक बंद करणार नाहीत. पण माझी ही आशा चोवीस तासातच फोल ठरली. होय, खरंच फोल ठरलेली आहे. आपल्या संविधानवाद्यांचा एक खूप मोठा प्रॉब्लेम असतो. आपण विश्वास ठेवतो की होय, लोक बदलतात, पण संघी लोकांच्या बाबतीमध्ये तो विश्वास मात्र पूर्णतः खोटा ठरतोय. ओम बिर्ला ज्या पद्धतीने लोकसभा अध्यक्ष म्हणून त्यांच्या या नवीन टर्म मध्ये वागतायत ते खरंच लाजीरवाणं आणि निषेधार्ह आहे. याच विषयावर आज आपण चर्चा करतोय. पाहूयात हा एक पुढचा रिपोर्ट. नवीन लोकसभेचं पहिलं सत्र सुरू होऊन सहा दिवस उलटून गेलेत. ओम बिर्लांची पुन्हा सभापती म्हणून नेमणूक झाली. दहा वर्षांनंतर देशाला विरोधी पक्षनेता मिळाला. वाटलेलं किमान यावेळेस तरी आपली संसद ही संविधानाचा आब राखून कार्यरत राहील, पण ही माफक अपेक्षा देखील फोल ठरली. ओम बिर्ला यांना ज्या कामासाठी मोदींनी दुसऱ्यांदा स्पीकर बनवलंय ते काम करायला त्यांनी आता खऱ्या अर्थानं सुरुवात केली आहे. सर्वात आधी त्यांनी खासदारांच्या शपथ घेताना जय भीम जय संविधान या घोषणांवर कुत्सितपणानं टिप्पणी केली. या टिप्पणीवर विरोधकांनी नाराजी दर्शवली तेव्हा ओम बिर्ला जसे रिॲक्ट झाले ते निश्चितपणे संसदीय कार्यप्रणालीच्या संकेतांना धरून नव्हतं. सभापती इतक्यावरच थांबले नाहीत, तर उलट त्यांनी लगेचच पन्नास वर्षांपूर्वीच्या आणीबाणीचा निषेध करण्याचा प्रस्ताव पटलावर ठेवला, जो आत्ताच्या घडीला पूर्णतः संदर्भहीन होता. हे तेच ओम बिर्ला आहेत ज्यांनी रेकॉर्ड ब्रेक एकशे एक्केचाळीस खासदारांना निलंबित केलं होतं. संसदेत मुस्लिम खासदारांना कटुए, दहशतवादी आणि शिव्या दिल्या गेल्या तेव्हा तोंडात मिठाची गुळणी धरून बसले होते. विरोधक बोलायला उभे राहिले की त्यांचं माईक बंद करणं, कॅमेरा आणि स्क्रीन टाइम फक्त स्वतःवर ठेवणं, मीडियाला संसदेत जाण्यापासून रोखण्याचं काम त्यांनी अतिशय इमाने इतबारे केलेलं आहे. या तर मेनस्ट्रीम मीडियात दिसणाऱ्या वरवरच्या गोष्टी. खरा मुद्दा तर अजून गंभीर आहे आणि तो मुद्दा आहे नीटच्या पेपर फुटीचा मुद्दा. लोकसभेत विरोधी पक्षनेते राहुल गांधी जेव्हा पेपर लीकच्या मुद्द्यावर चर्चा करण्यासाठी उभे राहिले तेव्हा ओम बिर्लांनी त्यांना मध्येच थांबवलं. राहुल गांधी तरी बोलत राहिले. राहुल गांधींच्या बोलण्यावर स्पीकर म्हणून त्यांनी सतत आक्षेप घेतले. या दरम्यान कॅमेरा पूर्ण वेळ त्यांच्या चेहऱ्यावर होता आणि नंतर नेहमीसारखा माईक बंद करून टाकला.
सर, माइक तो दे दीजिए. अब बात यह है कि दो फोर्सेस हैं, एक तरफ
आज स्टूडेंट्स बहुत परेशान है.
तर दुसरीकडे राज्यसभेत मल्लिकार्जुन खरगे यांनी पेपर लीकचा मुद्दा उचलला तेव्हा त्यांचाही माईक बंद करण्याचा प्रकार घडलाय.
नीट का एग्जामिनेशन बार बार सात साल में सत्तर बार पेपर लीक होता रहा, तो क्या है, सात साल में सत्तर
Nothing will go on record. Nothing will go on record. I Am not getting, no, no. Leader of the opposition is
हा फक्त संसदीय कामकाजाचा किंवा संसदीय नेत्यांचा अपमान नाहीये, हा अपमान आहे देशातील लाखो मेहनती विद्यार्थ्यांचा. हा त्यांच्या स्वप्नांचा अपमान आहे, हा त्यांच्या मेहनतीचा अपमान आहे, हा त्यांनी दिवस रात्र जागून मेहनत करून केलेल्या अभ्यासाचा अपमान आहे. ही त्यांच्या भविष्याची केलेली छेडछाड आहे. पेपर लीक सारख्या विषयावर चर्चा न घेऊन लाखो विद्यार्थ्यांचं आयुष्यच या सरकारनं धोक्यात आणलंय. सरकार कुणाला वाचवतंय? सरकार चौकशी करायला का तयार नाहीये? चौकशी सोडा, साधी चर्चा करायला देखील का घाबरतंय हे सरकार? लोकसभा अध्यक्ष ओम बिर्ला हे राजस्थानच्या कोटा इथून खासदार आहेत. कोटा इथं चालणाऱ्या ताकदवर कोचिंग क्लासेसचं नेक्सस त्यांच्या पाठीशी ठामपणे उभं आहे आणि हे सत्य कुणापासूनही लपून राहिलेलं नाही. नीटवर चर्चा न होणं या क्लासेससाठी किती फायद्याचं आहे हे सांगायला कुणा तज्ञाची गरज नाही. सामान्यातला सामान्य माणूस देखील हे नीट जाणून आहे. नीटवर चर्चाच होऊ नये यासाठी लोकसभा तहकूब करणारे ओम बिर्ला हे खऱ्या अर्थाने त्या लाखो विद्यार्थ्यांचे दोषी आहेत. लोकसभेमध्ये ओम बिर्ला ज्या पद्धतीने राहुल गांधी सोबत वागतायत, दीपेंदर हुड्डा सोबत वागतायत, त्या पद्धतीने वागण्याची हिंमत त्यांनी एकदा तरी पप्पू यादव किंवा चंद्रशेखर आझाद यांच्यासोबत करून दाखवावी. मग त्यांना जी उत्तरं मिळतील ती उत्तरं अख्खा देश पाहिल आणि ओम बिर्लांचा त्यांच्या स्वतः स्वतः संबंधीचा असलेला, त्यांचा स्वतःबाबत असलेला जो गैरसमज आहे ना, तो फक्त असा चुटकीसरशी निघून जाईल. आपण रामसेच्या पिक्चरमध्ये पाहतो, अनेक हॉरर मूवीज मध्ये पाहतो की भूतांसमोर ज्या वेळेला क्रूस दाखवला जातो, ओमचं साईन येतं, तेव्हा त्यांची चडफड चडफड एकदम होत असते. ओम बिर्लांचं तसंच चालू आहे. कुणी जय भीम म्हटलं, जय संविधान म्हटलं, जय संविधान म्हणून शपथ घेतली की त्यांचा होणारा तिळपापड अख्ख्या देशाने पाहिलेला आहे. असं नाही करायला पाहिजे. आणि जय भीम या शब्दाची ताकद, जय संविधान या शब्दाची ताकद या संघी लोकांना किती छळते ते आपण सगळ्यांनी आता पाहायला सुरुवातच केलेली आहे. बघूयात येणाऱ्या काही दिवसांमध्ये यांचं वागणं अजून विकृत होतंय का वागणं बदलतंय. तुर्तास भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.